नमस्कार, Sonali'sKitchen या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण मस्त आजीच्या हातची स्पेशल अशी आणि आजीने बनवलेली भरल्या वांग्याची रेसिपी पाहणार आहोत. तरी जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मस्त अशी भरून वांग्याची भाजी बनवण्यासाठी अगोदर वांगी आपल्याला अशा उभ्या आणि आडव्या पद्धतीने चिरून घ्यायची आणि ती पाण्यामध्ये घालायची, जेणेकरून ती काळी पडू नयेत. त्यानंतर आईने एकीकडे शेंगदाणे भाजून घेतलेले आणि मिक्सरमध्ये त्याचा जाडसर असा कूट करून घेणार आहे. या पद्धतीने जास्त बारीक कूट करायचं नाही, थोडासा जाडसरच ठेवायचा आहे. त्यानंतर दीड चमचा इथे कांदा लसूण मसाला आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्येच थोडासा शेंगदाण्याचा कूट घालून हे पाणी मिक्स करणार आहे. यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करून तो घट्टसर आपल्याला हे मिश्रण करून घ्यायचं या पद्धतीने. मला तर माझ्या आजीने केलेल्या सगळेच पदार्थ खूप आवडतात आणि ती करूनही देते, तशा आवर्जून करून देते. त्यानंतर इथे आईने हे जे वांगी होती ती अशी निथळून घेतलेली आहेत आणि त्याचप्रमाणे दुसरीकडे फोडणीसाठी तेल गरम करायला ठेवलं आणि त्यामध्ये एक चमचाभर जिरे फोडणी द्यायला ठेवलं. गॅस बारीक केला आहे आणि एकीकडे असे वांगी त्यामध्ये हे मिश्रण भरत चाललेली आहे. मला तर माझ्या आजीने केलेले सगळेच पदार्थ खूप आवडतात. तुम्हाला तुमच्या आजीने केलेले कोणते कोणते पदार्थ आवडतात ते नक्कीच मला कमेंट करून सांगा बरं का. त्याचप्रमाणे हे जे लोक आहेत ना, जुनी लोक जे म्हणतात ते अजिबात असे फारसे मसाले काही वापरत नाहीत, तरीसुद्धा भाजीला काय उत्तम चव येते. आणि हल्लीची पिढी एवढे वेगवेगळ्या भाजीचे, प्रत्येक भाज्यांचे हल्ली तर वेगवेगळे मसाले आलेले आहेत, ते वापरूनसुद्धा काही एवढे भारी लागत नाही. त्यानंतर इथे एक पाव चमचा हळद घातलेली आहे तेलामध्ये, मोहरी जिरे छान तडतडले, त्यानंतर पाव चमचा हळद आणि त्यानंतर एक अर्धा चमचा मिरची पावडर घालून हे चार जी वांगी आहेत ती आपल्याला अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे आहेत. म्हणजे काय करायचे, छान अशी फ्राय करून घ्यायचे तेलात. त्यानंतर आपलं हे जे वाटण आहे, वाटणसुद्धा यामध्ये घालायचं आहे. वाटणामध्ये काही नाही, कांदा आणि खोबऱ्याचं जे आपण रेग्युलर भाजीसाठी वाटण वापरतो तेच वाटण इथे वापरलेलं आहे आणि ते सुद्धा आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीने. त्यानंतर थोडंसं पाणी यामध्ये घालायचं, म्हणजे आपल्याला सुक्कं करायचं आहे जास्त की थोडंसं पातळ करायचं आहे की मीडियम ठेवायचं त्यानुसार. आणि झाकण ठेवायचे आणि वाफ देऊन घ्यायचे एक पाच ते दहा मिनटं कमी गॅसवर. तुम्ही पाहू शकता वांगी आपली छान अशी शिजलेली आहेत. त्यानंतर कोथिंबीर वरतून घालायची आणि वा, आपली इथे मस्त वांग्याची भाजी तयार आहे बरं का. आणि काय सुगंध सुटला आहे म्हणून सांगू. आपल्या अशा छान छान व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतच आहे. त्याचप्रमाणे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.